नमस्कार मंडळी, मी आज डोंबिवलीमध्ये आली आहे. कालच आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीची तारीख समजली आहे, ती म्हणजे 15 जानेवारी. आज आपण नागरिकांशी संवाद साधून जाणून घेणार आहोत की त्यांना येणाऱ्या पक्षाकडून काय अपेक्षा आहेत आणि त्यांना काय वाटतं, कोणता पक्ष यावेळेस निवडून येईल. काका, नगरपालिकेच्या निवडणुका आता महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत, तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल यावेळेस?
बीजेपी, शिवसेना, एकनाथ शिंदे दोघं हे कन्फर्म आहे.
तुम्हाला का वाटतं असं तेच येतील?
कारण की लाडकी बहीण योजना चालू आहे आणि ज्येष्ठ नागरिकाला पैसे देत आहे, हे सगळं त्यांचं म्हणणं आहे. मोदी सरकार चांगलं आहे, सवलत चांगली आहे, सगळं चांगलं आहे. सवलतमुळे सगळं चांगलं आहे आणि सवलत भेटते लोकांना, बायांना पैसे भेटत आहे, त्यामुळे आम्हाला सरकार चांगलं वाटतं.
पक्ष सत्तेमध्ये यायला पाहिजे प्रामाणिक. सध्या इथे बेडकासारख्या उड्या मारतायत. काही कोण उबाठामधून हे शिवसेनेत गेले, शिवसेनेमधून आता भाजपमध्ये गेले. त्यांच्यावर विश्वास ठेवण्यालायक एकही जण नाहीये.
आणि जेही पक्ष निवडून येईल त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
निवडून येणाऱ्यांकडून आमच्या खूप काही अपेक्षा आहेत. जसं की समजा आता या डोंबिवलीमध्ये 1290 रुपये टॅक्स होता, प्रॉपर्टी टॅक्स, आता तो 1800 पर्यंत नेला. 600 रुपये कचरा टॅक्स मारला जातो. हा कुठल्या लोकांची म्हणजे हरकती मागवल्या नाही, काही नाही, आणि तरी पण डायरेक्ट 1800 रुपये त्यांनी टॅक्स केला. काही ठिकाणी असं डिक्लेअर करण्यात आलं की 500 स्क्वेअर फीटच्या आतमध्ये टॅक्स माफी, प्रॉपर्टी टॅक्स माफ, पण इथे अजून तसल्या काही हालचाली नाही. ज्यांचे टॅक्स बाकी होते म्हणजे बिल्डर लोकांचे, त्यांचे टॅक्स माफ केले, पण जे इथले प्रामाणिक जे करदाते आहेत त्यांचा टॅक्स मात्र त्यांनी माफ नाही केला. जे आता याच्या अगोदर जे होते नगरसेवक ते धनदांडगे लोकांचे पाठीराखे होते, सर्वसामान्य माणसांचे पाठीराखे नव्हते. राहिला प्रश्न आता कोण येईल. आता हे जे भाजप म्हणून जे आहेत हे दुनियाभरचा जो म्हणतात ना गाळ, एक साखर कारखान्यामध्ये शेवटी एक मळी शेतामध्ये फेकून दिली जाते, म्हणजे तो गाळ असतो. तो गाळ आता भाजप आपल्याकडे जमा करतोय. माझा भाजप आता आहे ना गाळ जमा करतोय आणि स्वतःला गढूळ करून घेतोय. त्यांना असं वाटतं आपण खूप काही मोठं काम करतो की या पक्षातल्याला आपल्याकडे ओढलं, त्या पक्षातल्याला आपल्याकडे ओढलं, पण तो भाजप पुढे सक्सेस होणार नाही. जी काँग्रेसची कथा होती ती कथा आता भाजपची सुरू होणार, हे 1001%.
नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल?
यंदाच्या नगरपालिकेमध्ये असं चित्र असं दिसतंय की युतीचं सरकार येईल इथे. आम्हाला असं वाटतंय की शिवसेना आणि बीजेपी यांचीच सत्ता बनेल, महापौर यांचाच बनेल.
आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत येणाऱ्या पक्षाकडून?
येणाऱ्या सरकारकडून माझी अशी अपेक्षा आहे की महानगरपालिकेमध्ये ज्या समस्या असतात, पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे किंवा जे फेरीवाल्यांची काही समस्या आहेत आणि ऑटोरिक्षाच्या पण समस्या आहे, या समस्या महानगरपालिकेमध्ये आपल्या नगरसेवकांनी मांडून याच्यावर तोडगा काढावा एवढं असं आम्हाला वाटतंय.
तर नगरपालिकेच्या निवडणुका आता महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल यावेळेस?
बीजेपीचीच येणार.
असं काय वाटतं? मावशी, नगरपालिकेच्या निवडणुका आता महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोणता पक्ष सत्तेत येईल?
शिवसेना आहे आमच्याकडे, शिवसेना.
तुम्हाला शिवसेनाच येईल असं का वाटतं?
आता शिवसेना ते काम करतात, ते येतील.
नगरपालिका निवडणुकीत तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष निवडून येईल?
मला असं वाटतं की काँग्रेस यावं.
पालिके के निवडणूक में आपको क्या लगता है, कौन सा पक्ष सत्ता में आएगा?
बीजेपी आएगी, सवाल ही नहीं आता है.
और जो पक्ष आएगा उनसे आपको क्या उम्मीदें हैं?
वही कि जो आम जनता है उनके लिए कुछ करना चाहिए.
तर आता आपण जाणून घेतलं डोंबिवलीकरांचं मत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत. कॅमेरामॅन रश्मी उपाध्यायसह मी ऋतुजा आर्यद्वार, जिल्हा वार्ता.
Jilha Varta, जनतेचा आवाज.